आज आमच्या के के मार्केट या नवीन वास्तूच्या शुभारंभ प्रसंगी आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, तुम्ही आवर्जून इथं आलात. मी आमच्या सर्व टीमच्या वतीने आपलं मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर या विभागाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे, आदरणीय आमचे मित्र निलेशजी लंके साहेब यांचे पिताश्री लंके सर, तुमचाही मनपूर्वक मी आभार मानतो. आपल्या तालुक्यातले अनेक मान्यवर आदरणीय संजयराव काळे साहेब, पांडुरंग पवार साहेब, अनंतराव चौगुले साहेब, नेताजी दादा, पूजाताई, माऊली शेठ, आमचे मुंबईचे सगळे व्यापारी मित्र गुंजाळ सर आणि आपलं सर्वांचंच मंगेश अण्णा, विनायक शेठ तांबे, एन एम काळे साहेब आणि सर्वच मान्यवर इथं उपस्थित झालेत. विशेषतः किशोर शेठ दांगट यांनी खूप सपोर्ट केला, त्याच्यामुळं त्यांचाही विशेषतः मनपूर्वक आभार. आणि हे जे के के मार्केट आहे, आपल्या सर्वांच्या अपेक्षा आणि समाधान केल्याशिवाय राहणार नाही असा माझा विश्वास आहे. आपण सर्वांनी भोजनाचा आस्वाद घेतल्याशिवाय जाऊ नये अशी मी आपल्याला नम्रतेची विनंती करतो आणि कुऱ्हाडे काळे डोंगरे परिवाराच्या वतीने आपलं पुन्हा एकदा सगळ्यांचाच आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.